मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, परमार्थात खोटेपणा, दांभिकता, अहंकार या दुर्गुणांना अजिबात थारा नसतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना परमार्थामध्ये असा दांभिकपणा, खोटेपणा कुणी केला तर ते अजिबात सहन होत नसायचं. आणि त्यातल्या त्यात आपल्या मंडळींपैकी कोणी मनुष्य अंगी योग्यता नसताना परमार्थाचं ढोंग करायला लागला तर श्री महाराज त्याला त्याची जागा दाखवून द्यायचे. बुवापणाचं ढोंग श्री महाराजांना अजिबात आवडत नसायचं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याचा कडक निषेध करीत आणि त्याला परत मार्गावरती आणीत.
गोंदवल्याला एक स्वयंपाकीण बाई होती. तिचा मुलगा लहानपणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ होता. पुढे तो मोठा झाला आणि आपल्या गावाला गेला आणि तिथे त्याने स्त्री पुरुषांना अनुग्रह द्यायला आरंभ केला. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर आली तेव्हा ते बोलले, मला तो भेटला म्हणजे मी त्याला मार्गावर आणीन. काही दिवसानंतर तो मुलगा आपल्या शिष्यणीस बरोबर घेऊन गोंदवल्याला आला. एक दोन दिवस गेल्यावर श्री महाराजांनी त्याला आपल्या समोर बोलावून आणलं, रामापुढे उभं उभं केलं आणि विचारलं, काय रे, हे तू काय करीत आहेस, याची जाणीव आहे का तुला? त्यानं उत्तर दिलं, महाराज, मी समर्थांचा पंथ वाढवीत आहे. हे ऐकल्याबरोबर श्री महाराजांनी त्याच्या दोन मुस्काटात भडकवल्या आणि ओरडले, समर्थांच्या नखाची तरी सर तुला आहे का? त्यांच्या नावावर असा अनाचार करशील तर ठार बुडशील. या सर्व शिष्य शिष्यिणींना माघारी पाठवून दे आणि आजपासून हे बुवापणाचं सोंग बंद कर. अरे, बुवा बनण्यासाठी आपला स्वार्थ जाळावा लागतो हे तुला ठाऊक नाही. जगाला मार्गाला लावणं हे फार मोठ्या माणसाचं काम आहे. तुझ्यासारख्यानं नामस्मरण करावं आणि प्रामाणिकपणे पोटाला मिळवावं, लग्न करून सुखानं प्रपंच करावा. अशा रीतीनं महाराजांनी त्याची चांगलीच कान उघडणी केली आणि त्याचं बुवापणाचं हे थोतांड, त्याचं बुवापणाचं हे बंड मोडून काढलं. गोंदवल्याला महाराजांकडे येणाऱ्या प्रत्येक माणसावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम करीत. एकदा दिवाळी आली आणि दिवाळीला पुष्कळ मंडळी गोंदवल्याला जमली. कर्नाटकातून श्री ब्रह्मानंद महाराज देखील बरीच मंडळी घेऊन आले होते. दिवाळीच्या दिवशी सकाळी श्री महाराज स्वतः पहाटे उठले आणि त्यांनी लवकर पाणी तापविण्याची व्यवस्था करून सर्वांना आपल्या हाताने स्नान घातलं. नंतर सगळ्या मंडळींनी महाराजांना स्नान घातलं. त्यांचं स्नान चालू असताना मुक्ताबाईच्या मनात आलं की मला पण महाराजांना दोन तांबे पाणी घालायला मिळालं तर किती छान होईल. इकडं त्यांचं स्नान बहुतेक संपलं होतं. तरी पण महाराज म्हणाले, अहो ती मुक्ताबाई कुठे गेली, तिला बोलवा. आणि मुक्ताबाई आल्यावर तिला म्हणाले, अगं मुक्ताबाई, मला थंडी वाजते आहे, दोन तांबे कडक पाणी आणून घाल बरं मला.
तिच्या डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या. तिनं चटदिशी गंगाळ भरून महाराजांकरता गरम पाणी आणलं आणि त्यांना मनसोक्त स्नान घातलं. तिच्या अंतःकरणाचं समाधान महाराजांनी ती न बोलताही अशा प्रकारे केलं. श्री महाराजांचं स्नान चालू असताना तिथून पाच पन्नास पावलांवरती श्री ब्रह्मानंद महाराज आणि भाऊसाहेब केतकर उभे होते. सर्वांमध्ये असून पुन्हा कशामध्येही न अडकणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना पाहून ब्रह्मानंद महाराजांच्या डोळ्याला अश्रुधारा न आल्या तर नवल, त्यांच्या डोळ्याला हे सारं महाराजांचं चरित्र पाहून अश्रुधारा लागल्या आणि ते बोलले, भाऊसाहेब, आपले श्री महाराज म्हणजे प्रत्यक्ष राम आहेत हो राम. त्यावर भाऊसाहेब केतकर म्हणाले, अहो तुम्हाला ते राम आहेत, आम्हाला मात्र ते साक्षात मारुतीराय दिसतात. स्नान आटोपल्यानंतर सगळे मंडळी फराळाला बसली. मध्ये श्री महाराजांचं पान आणि महाराजांच्या डाव्या उजव्या बाजूला मंडळींची पंक्तीच्या पंक्ती बसलेल्या, अशी सगळी पुष्कळ मंडळी बसलेली पाहून श्री महाराजांच्या डोळ्याला एकदम प्रेमाचं पाणी आलं आणि ते म्हणाले, ज्याप्रमाणे बाहेरगावी गेलेली मुलं दिवाळीला बापाच्या घरी जमतात तसे तुम्ही सर्वजण मला दिसता. पोटभर फराळ झाल्यानंतर श्री महाराज मंडळींना घेऊन धर्मशाळेची भिंत बांधायला गेले. स्नान करताना त्यांच्या अंगाला पुष्कळ मंडळींनी अत्तर लावलं होतं, सुवासिक तेल लावलं होतं, पण ते तसे स्वतः चिखलात तुडवू लागले. इतरही पुष्कळ मंडळी त्यांच्या बरोबर काम करीत होते. तेव्हा भाऊसाहेब केतकरांना वाटलं की आपण सुद्धा मदत करावी, म्हणून ते मातीची पाटी उचलू लागले. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, अहो भाऊसाहेब, तुम्ही या भानगडीत पडू नका, तुम्ही नुसतं काम बरोबर चाललंय की नाही ते बघा. भाऊसाहेब गप्प बसले. जो श्री महाराजांचं मुकाट्याने ऐकत असे त्याचं कल्याण श्री ब्रह्मचैतन्य महाराज करील करीत असत यात नवल नाही. पण जो हट्टानं त्यांचं ऐकत नसे त्याच्या बाबतीत सुद्धा पुष्कळ प्रसंगी ऐन वेळेला आपल्याला पाहिजे तसं ते घडून आणेल. गोपाळराव नावाच्या एका माणसाचं लग्न जमविण्याचं चाललं होतं आणि त्याला पसंतीसाठी दोन मुली समोर होत्या. त्या दोघी सख्या बहिणी होत्या. त्यातली एक गोरी होती आणि दुसरी काळी होती. गोपाळराव म्हणे, मला गोरी मुलगी पाहिजे. श्री महाराज त्याला काळी मुलगी पत्करण्याला सांगत होते. होय नाही होय नाही करून करून एकदाची दोन्ही मुलींची लग्न त्या तिच्या बापाने ठरविले आणि गोपाळरावनी गोरी मुलगी पसंत केली. दोन्ही नवरे आणि नवऱ्या बोहल्यावर आले.
मंगळाष्टक सुरू झाली आणि डोक्यावर अक्षदा पडणार इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज लगबगीनं पुढे झाले आणि त्यांनी कोणाला न कळता झटकन मुलींच्या जागेची अदलाबदल केली. काय झालं हे कोणाच्या लक्षात येण्याच्या आधीच अक्षदा पडून वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात माळा घातल्या. गोपाळरावला काळ्या मुलीनं माळ घातली आणि गोपाळरावांना फार वाईट वाटलं. पण बाकीच्यांना वाटलं की श्री महाराजांच्या मनासारखं झालं, नक्कीच याच्यात काहीतरी कल्याण होणार. चार महिन्यांनी ती जी गोरी मुलगी होती त्या मुलीचा नवरा अपघातात एकाएकी वारला. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोपाळरावला जवळ बोलावून घेत म्हणाले, गोपाळराव, पुढे काय प्रसंग होता कळलं ना? मी सांगतो ते ऐकत जावं, उगीच भरीला पडू नये. साधू संत सत्पुरुष जो काही निर्णय करतात, जे काही वागायला सांगतात ते सर्वसामान्य माणसांच्या हिताचं असतं. मात्र कधी कधी सर्वसामान्य माणसं साधू संतांना ओळखू शकत नाहीत. आपल्याला साधू संतांना ओळखता नाही आलं, त्यांची विचारधारा समजली नाही, तरी देखील आपण ते जो शब्द सांगतील तो शब्द टाळू नये, कारण तो शब्द आपल्या कल्याणाचा असतो, असा उपदेश श्री महाराजांनी गोपाळरावला केला. श्री महाराज हे अत्यंत प्रेमळ होते. आपल्या शिष्यांचं हित आणखीन त्या ठिकाणी कशात आहे हे ओळखणारे होते. एखादा चुकला तर त्याचा कान पिळून त्याला सरळ मार्गावर आणणारे होते. आणि एखाद्याच्या आयुष्यात काही वाईट घटना घडणार असेल तर ती वाईट घटना टाळणारे महान संत सत्पुरुष आपले समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज होते. महाराजांच्या चरित्रातले हे प्रसंग आपल्याला आपल्या आयुष्यात वेळीच सावध करतात. श्री महाराजांचं हे चरित्र आपण क्रमशः दररोज ऐकतो आहोत. यापुढेही महाराजांच्या चरित्रातल्या अनेक गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. महाराजांच्या चरित्राचे यानंतर येणारे व्हिडिओ, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आज झालेले महाराजांच्या चरित्रातले हे प्रसंग तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा. कॉमेंट करत असताना तुमचं नाव, गाव तिथे लिहा, म्हणजे आम्हाला देखील कळेल की तुम्ही कोण्या ठिकाणाहून महाराजांच्या चरित्राचं क्रमशः श्रवण करीत आहात.
समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आपण सगळी लेकरं कुठे कुठे विखुरलेली आहेत हे यावरून आपल्याला नक्की कळेल. म्हणून सगळ्यांनी कॉमेंट लिहिताना स्वतःचं नाव गाव जरूर लिहित जा. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात, महाराजांच्या चरणावर ते नतमस्तक होऊयात, त्यांना प्रार्थना करूयात की महाराज हाती धरोनी मज मार्ग दावा, तुमच्या पदांची घडो सत्य सेवा, हा दीन होलीन तुमच्या पदाला, नमितो तुम्हा अर्पुणी पुष्पमाला. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हा चरित्राचा उपक्रम अनेकांपर्यंत पोहोचविण्याकरता तुम्ही आपले हे महाराजांच्या चरित्राचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना आपल्या या यूट्यूब चॅनलविषयी कळवा, एवढी एक विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्र सेवेकरता आपण सर्वजण उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.